नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक नऊ बघा, एका घनाचे घनफळ सातशे एकोणतीस घन सेंटीमीटर तर त्या घनाचे एकूण पृष्ठफळ किती येईल? आता घनाचे घनफळाचं जे सूत्र आहे ते काय आहे, बाजूचा घन. मग त्यानुसार हा नऊचा घन. मग त्याचे एकूण पृष्ठफळ विचारले त्यांनी आपल्याला. मग त्याचं सूत्र आहे सहा गुणिले बाजूचा वर्ग. बाजू आपल्याला मिळालेली आहे नऊ, मग इथे नऊचा वर्ग म्हणजे उत्तर येतं चारशे शहाऐंशी, पर्याय क्रमांक चार. पर्याय प्रश्न क्रमांक दहा बघा, एका सिनेमागृहाची लांबी अठ्ठावीस मीटर, रुंदी सोळा मीटर व उंची तीस मीटर आहे. रविवारी त्या सभागृहात चारशे अठ्ठेचाळीस प्रेक्षक उपस्थित होते, तर त्यांनी सरासरी किती घनमीटर हवा मिळाली असेल? आता इथे इष्टिकाचितीचे घनफळ हे सूत्र वापरायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये ह्या किमती ठेवल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं तीस, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे तीन. प्रश्न क्रमांक अकरा बघा, एका हौदाची लांबी चार मीटर, रुंदी एक पूर्णांक पाच मीटर व उंची एक मीटर असून तो पाण्याने काठोकाठ भरलेला आहे. आठ लिटर मापाच्या बादलीने तो रिकामा केल्यास किती बादल्या पाणी काढावे लागेल? एक हजार घन सेंटीमीटर बरोबर एक लिटर हे त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आता इष्टिकाचितीचे घनफळाच्या सूत्रामध्ये ह्या किमती ठेवल्यावरती आपल्याला इथे उत्तर मिळतं इष्टिकाचितीचं घनफळ सहा मीटर. मग आता ह्या सहा मीटरला आपल्याला काय करायचं आहे, आठ हजारनी भागायचे, कारण आठ लिटर सांगितले आणि इथे एक हजार घन सेंटीमीटर बरोबर एक लिटर, म्हणून हे आठ लिटर म्हणजे एक आठ हजार घन सेंटीमीटर. मग त्याचं उत्तर येतं सातशे पन्नास, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बारा बघा काय आहे, एका घनाच्या सर्व पृष्ठांचे क्षेत्रफळ दोनशे सोळा चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याचे घनफळ किती घन सेंटीमीटर येईल? मग आता सर्व पृष्ठभागांचे क्षेत्रफळाचं जे सूत्र आहे त्याच्यानुसार आपण काय केलेलं आहे, आपल्याला मिळालेले आहेत दोनशे हे सहा गुणिले छत्तीस म्हणजे दोनशे सोळा आणि एकूण पृष्ठफळ. मग घनाचे घनफळ म्हणजे काय आहे? बाजूचा घन, म्हणून सहाचा घन पण किती येतं? दोनशे सोळा. म्हणून बाजू किती येणार आहे त्याची? सहा. म्हणून मग याचा पर्याय क्रमांक आहे तीन. क्रमांक तेरा बघा, एका इष्टिकाची ती लांबी इष्टिकाची तिची लांबी दोन पूर्णांक आठ सेंटीमीटर, रुंदी एक पूर्णांक सहा सेंटीमीटर व उंची एक पूर्णांक दोन सेंटीमीटर आहे, तर तिचे घनफळ किती? सूत्रामध्ये किमती ठेवल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं पाच पूर्णांक तीनशे शहात्तर, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौदा बघा, एका वृत्तचित्तीच्या तळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर व घनफळ तेरा हजार आठशे साठ घन सेंटीमीटर आहे, तर उंची किती? सूत्रात किमती ठेवल्यावर उंची मिळते दहा, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, एकवीस सेंटीमीटर व्यासाच्या गोलाचे घनफळ. घनफळाचं सूत्र, गोलाच्या घनफळाचं सूत्र घेतलं, त्यामध्ये ह्या किमती ठेवल्या, उत्तर मिळालं चार हजार आठशे एक्कावन्न. आणि इथे व्यास आपल्याला किती आहे? एकवीस आहे आणि त्रिज्या मग किती येणार आहे? दहा पूर्णांक पाच. म्हणजे ह्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक येतो चार.